मुंबईमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सकाळी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं कळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी काल सकाळी राज ठाकरे यांनी भेट घेतली. या भेटीचं कारण काय होतं हे अजूनही अस्पष्ट आहे, परंतु दोन या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये भेट झाल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी अजय माने आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. अजय, नक्की ही भेट कशा संदर्भात होती याबद्दल काही कळलंय का?
आपण जर पाहिलं तर खरं तर काल सकाळीच ही भेट झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे, पण या भेटीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पूर्वी पण जर पाहिलं तर काल रात्री म्हणजे उशिरापर्यंत जो झालेला पाकिस्तानवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांवर भारताने केलेला हल्ला आणि त्याच्यानंतर थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. त्यामुळे नेमक्या काय चर्चा झालेली याचं अद्यापही स्पष्टीकरण जे ते समोर आलेलं नाही. काल संपूर्ण दिवस जो आहे तो ह्याच चर्चा रंगला आणि त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा आता नवी युतीच्या चर्चा का नव्या युतीचा संकेत असंच म्हणावं लागेल, कारण की या आधीच उदय सामंत जे शिंदेच्या शिवसेनेकडून आहेत त्यांनी अनेक वेळा राज ठाकरेंच्या भेटी घेतल्या, त्यामुळे मनसे आणि शिवसेना अशी युतीच्या चर्चा होत्या. त्याच्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा होत्या आणि त्याच्यातच आता राज ठाकरे स्वतः ते.
हम्म नक्कीच अजय, त्यामुळे एकंदरीतच ही राजकीय भेट होती का, युतीचे संदर्भ आहेत का यामध्ये नव्या कोणत्या, हे पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.